गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आप्पा, लक्ष्मीनगरला वाघनगरमध्ये नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि तुम्ही इथं पाहणी करण्यासाठी आलेले आहे, तर हे जो पाण्याचा बंदोबस्त आहे तो कसा करणार आहे आपण?
हो, मी आज तीन चार वर्षापासून हे पाणी पास करतोच आहे. दरवर्षाला येतो इथं आणि पाणी पास करतोच आहे. आणि ज्या लोकांनी पाहिले ते सांगतीलच तुम्हाला की मी पाणी पास, आणि आता पण त्याची पाणी पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठीच आम्ही इथे आलेले आहेत.
आपण नागरिकांची अशी समस्या आहे की बुवा आम्ही कर भरतो, टॅक्स भरतो, घरपट्टी भरतो, पण तरी आम्हाला मूलभूत सुविधा मिळत नाही.
वाघनगर हजारो एकरमध्ये आहे. आपली अधिकृत लोकवस्ती दोनशे पस्तीस आहे. किती? जनगणनेनुसार दोन हजाराच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोनशे पस्तीस लोक लोकवस्ती आहे. आणि आज रोजी इथं पंधरा ते सोळा हजार लोकवस्ती आहे. सांगा कुठून सुविधा, कुठून निधी भेटेल आणि काय खर्च करणार?
तर पंधरा ते सोळा हजार लोक जरी आहेत तर त्यांची घरपट्टी येत नाही का?
आणि
महसूल जमा नाही होत का आपल्याकडे?
घरपट्टी विचारा ना, मग घरपट्टी येत नाही ना, वीस पंचवीस टक्के वसुली होते फक्त. आणि तुम्हाला दर महिन्याला साडेपाच ते सहा लाख रुपये खर्च आहे कर्मचाऱ्यांचा पगार आणि लाईट बिलावरती. आज रोजी वीस लाख रुपये लाईट बिल थकलेलं आहे.
तीन ते चार वर्षापासून आप्पा आपण इथं ही पाण्याची समस्या आपण बघतोय. आपण दरवर्षी येता इथली पाहणी करता, पाईप टाकता, जे सी बी लावून इथं नाली काढून देता, पण याच्यावरती परमनंट तोडगा हा कधी निघेल?
परमनंट तोडगा करण्यासाठी निधी तर पाहिजे ना. जर तुमची पेटीच खाली आहे, तिजोरी खाली आहे, तर कुठून करणार?
म्हणजे ग्रामपंचायत सावखेडा ग्रामपंचायतला निधीच नाही.
निधीच नाही.
आपलं तर ग आपलं सावखेडा शहर तर पालकमंत्र्यांच्या हद्दीत आहे, मग पालकमंत्र्यांकडे तुम्ही पाठपुरावा नाही केला का असं काही?
केलेला आहे पाठपुरावा, चालू आहे त्यांचं बी, त्यांच्याशी बी बोलणं.
आप्पा, घरपट्टी घेतली जाते, दिवेबत्ती घेतली जाते, पण इथं लाईटच नाही आहे कोणत्याच खांब्यावरती.
तुम्ही जर स्वतः इथे राहत असाल तर दिवाबत्ती आलेली आहे का तुम्हाला बिलावरती चेक करून घ्या आधी. तुम्ही जर इथेच राहत असाल ना, तुम्हाला घरपट्टी पाणीपट्टीच्या बिलावरती दिवाबत्ती कर आलेला आहे का, वृक्ष कर आलेला आहे का, कुठला कर आलेला आहे का ते बघून घ्या. फक्त नॉमिनल घरपट्टी आहे आपली, आणि ते पण जुन्या रेटने लावलेली आहे.
आप्पा, सर्व जनता तुमच्याकडे आशेने बघते, तर हा प्रश्न कधी सोडाल तुम्ही मग?
वा, प्रयत्न चालू आहे बघा.
नाही, हे बघा, वाघनगर शिवारातले किंवा सावखेडा शिवारातले जे नागरिक आहे ते सर्व तुमच्याकडे आशेने बघता की आप्पा आहेत म्हणून आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
दीड दीड वर्षापासून मी सरपंच आहे. दीड वर्षात मी सत्तर लाख रुपये आणले, कॉन्क्रीट रोड केले, काही पेवर ब्लॉक केले, कुठे गटारी केले.
पण याच्या अगोदर जी सावखेड्याची सत्ता तुमच्याच घरात होती आप्पा.
नाही, सदस्य होतो फक्त,
हा, पण तुम्ही ग्रामपंचायतमध्ये होते ना?
बहुमत आपलं नव्हतं ना.
नाही, बहुमत नसले तरी पण सदस्याला तेवढे अधिकार आहेत ना.
जे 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 का आणले, पहिले बी आणले आपण, पहिले बी पंचवीस का तीस लाखाचे कॉन्क्रीट रोड आणले.
पण कोली हिलच्या या साईडला कधी रस्ते झाले नाही आप्पा.
नवीन वस्ती आहे, पहिले आधी जुन्या वस्तीपासून कामाला सुरुवात करावी लागते. तुम्ही बी तिकडे राहिले असते तर तुम्ही तोच विचार केला असता की पहिल्यापासून वीस पंचवीस वर्षापासून जे लोक राहत आहे तिकडून सुरुवात कर, कामाची सुरुवात होईल का नवीन लांडोर खोडीपाशी कार बांधले गेले आणि तिथे कामाला सुरुवात होईल
पण तिकडच्या वस्तीमध्ये फक्त येलपट्टा तयार होताना दिसतोय आप्पा जे जास्त करून.
कुठे? मग वाघनगर तेच सांगतो मी तुम्हाला, हजारो एकरमध्ये वाघनगर बसलेलं आहे आणि निधी मिळतो पंचवीस तीस लाख रुपये, तर किती काम होणार आहे?
मग आता याच्यावरती परमनंट तोडगा कधी निघेल?
पालकमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे, आमदार साहेबांशी बोलणं झालेलं आहे. निधीचा प्रॉ प्रॉब्लेम आहे, निधी आले की देतो म्हणा.
आजच्या तारखेत शिक्षणापासून वंचित राहत आहे मुलं,
ती खरोखर अडचण आहे.
ज्यांच्याकडे आपण आपण भविष्य बघतो की हे जे मुलं आहे हे देशाचं भविष्य आहे. शिक्षणावरती लाखो रुपये खर्च केला जातो, परंतु वाघनगरचे जे मुलं आहे ते शाळेपासून आज वंचित आहे.
हा, तेवढे लक्ष्मीनगरचे मुलं वंचित आहे, त्याच्यासाठी आलो आहे आम्ही, पर्याय शोधतोय त्याच्यासाठी. पाणी कुठून पास करायचं, कसं करायचं शोधणं चालू आहे.
लक्ष्मीनगर आपण आपण बोलतोय तो विषय लक्ष्मीनगर छोटा आहे पण त्याचा वस्ती मोठी आहे. फक्त लक्ष्मीनगर
लक्ष्मीनगरलाच त्रास आहे पाण्याचा, कुठे त्रास आहे पाण्याचा?
हा, इथंच त्रास आहे.
लक्ष्मीनगरलाच त्रास आहे पाण्याचा.
बालाजी पार्कमध्ये पण तोच त्रास आहे आप्पा. आपण जिथं उभे आहे त्या कोपऱ्यापासून तर शेवटच्या विश्वकर्मा चौकापर्यंत
फॉरेस्टचं पाणी सगळं येतं. फॉरेस्टचं पाणी इकडे येतं.
हम्म हेच पाणी तिकडे पास होता होतं ना ते, म्हणून रोडावरती आलेलं आहे ते.
हा पाण्याची जी नदी वाहते. आप्पा सद्यस्थितीत बिल्डर जे आहे, बिल्डर असतील किंवा स्थानिक रहिवासी असतील, ते अतिक्रमणाकडे लक्ष देत आहे, कोणी देवाच्या नावावरती कोणी झाडाच्या नावावरती, तर त्यांच्यावरती काही कठोर कारवाई होईल का?
आत्ताच नोटीस काढायची सांगितली दोघं तिघ जणांना,
बिल्डर सांगता की मी प्लॅन नसर मंजूर करून घेतलं.
दो दोघांना नोटीस काढायची सांगितली आहे आणि जे अतिक्रम करताय देवासाठी त्यांना पण नोटीस काढायची सांगितली.
भाऊसाहेब, हे अतिक्रमणावरती काही तोडगा निघेल का आपल्याकडून?
नोटीस देतो ना आम्ही.
आणि जे कंप्लिशन सर्टिफिकेट घ्यायला येतं आपल्याकडून, त्यांची जागेवर जाऊन आपण कधी चौकशी केली आहे का यांचं घराचं काय?
ते ते याच्यात जाता, टीपी मध्ये जाता,
टीपी मध्ये आमच्याकडे आम्ही एक दोन हजार एकवीस पासून जेव्हा कलेक्टर साहेबांचे आदेश आले त्या दिवसापासून आम्ही परवानगी देत नाही.
आम्ही देतच नाही.
बिल्डराला सक्त ताकीद असते, अगोदर सुविधा द्या, रस्ते आणि गटारी बनवा, त्याच्यानंतर तुम्ही घराला सुरुवात करा. पण आपलं
ज्यावेळेस जेव्हा येणे प्लॉट होता ना त्यावेळेस जे येणे माल शेतमालक आहे ना त्याच्याकडून सगळ्या सुविधा करून घ्यायला पाहिजे, रस्ते, गटारी, दिवाबत्ती आटती त्यावेळेस बघितले जात नाहीये
अशी चौकशी अंतर्गत आपण कोणावरती कारवाई केली का आतापर्यंत एवढ्या?
कोणावर. त्या जुने येत नाही सगळे.
नाही, आपणच्या म्हणण्यानुसार हा एरिया नवीन आहे.
नाही, जेव्हा येणे झाले ना, येणे जेव्हा येणे आता किती जुने असतील हे येणे
नाही, लेआउट जुने आहे ना, लेआउट जुने आहे ना.
जुने लेआउट येत नाही.
तुम्हाला त्या ग्रामपंचायत किती वर्ष झाले?
मला तीन वर्ष होत आहे.
तीन वर्षात तुम्ही या एरियात कधी फिरले का?
मग फिरलोय ना, येतोय आम्ही आता आलो होतो मागे, आता नाही मागे बी येतोय ना.
नाही, आता आजचा विषय नका सांगा, कालची जी बातमी लागली त्याच्यावरती आजची ही कारवाई झालेली आहे.
नाही नाही
मी इथला नागरिक आहे, मी तुम्हाला फोन केलेला आहे वारंवार, त्याच्यावरती काही तोडगा निघाला आहे का?
हो मग निघतोच ना, तोडगा निघतोच ना.
पाण्याची समस्या, दहा दहा दिवस पाणी मिळत नाही आपल्याला.
पाणी कसं आहे आता तांत्रिक अडी अडचणी असतात या. आता आपली तेहतीस किलोमीटर कंडारीवरून पाणी पाईपलाईन येत आहे, तेहतीस किलोमीटर आहे. तिकडे लाईट असते तर लाईट राहते, इकडे राहते, तिकडे राहते तर इकडे असते. आणि आता वारंवार पाईपलाईन अमृत योजना आहे, बी एस एन एल आहे, केबलवाले आहेत, एम एस सी बीवाले आहेत, हे कायमस्वरूपी फोडतच असतात, पाईपलाईन फुटतच असते.
दर दहा दिवसानंतर पाणी आल्यानंतर अकराव्या दिवशी जे आपण फोन करतो पाणी कधी येणार आहे, तर कधी पाईपलाईन फुटलेली असते, कधी लाईट नसते.
मग काही ना काही या प्रॉब्लेम तर येणारच आहे ना. लांबून जर येते आता इथं, आता ही पाईपलाईन फोडून टाकली तर काल, आता हे पाण्याचा समस्या येणारच आहेत ना. आज रोजी वीस लाख रुपये पाणीपट्टी थकलेली आपली, लाईट बिल.
मे जून पर्यंत तुम्हाला दहा दिवस होत होते का पाण्याला? मे जून नंतर पा- पाण्याचे दिवस वाढले. मे जूनच्या पहिले सहाव्या दिवशी पाणी येत होतं, येत होतं की नाही?
हा, पहिले सहाव्या दिवशी, नंतर दहा दिवस होते, दहा अकरा दिवस आता केलंय, आता आठव्या दहाव्या दिवशी पाणी.
अं, मे जून नंतर आहे ना, तेव्हापासून पाण्याला प्रॉब्लेम यायला लागला.
त्याच्यामध्ये लावा म्हणाले एक देश विना हे काय होतं माहिती, दोन तो खणतंय रस्त्यामध्ये सोडतंय ते. आता इथून इथपर्यंत यांना खाल्लं, ते पुढे चाललं रस्त्यावर पाणी जाणं जाणं पुढे. ग्रामपंचायतची कामं काय माहिती का तुम्हाला? पहिल्यापासूनही सांगत मी मी कंटिन्यू फिरतो या कामात मध्ये, म्हणून मी तुम्हाला काल दिन थांबायला लावलंय काम. मी फोन लावला नाही काल दिन तुम्हाला, म्हणून मी काम थांबायला लावलं. अहो रस्त्यामध्ये जा तुम्ही करता माणूस वापरीन कुठून? हे तिकडे पुढे चाललंय तुमचं तिकडे या गडारीपासून लावा तुम्ही.
रस्त्यात खोदू द्यायला नाही पाहिलं होतं, कंपाऊंडला लागून खोदायला पाहिलं होतं पुरं.
पुरे ते कंपाऊंडला लागून राहिला सर, रस्ता मोकळा रस्ता.
तुम्ही आपण माहिती का तुमच्याकडे परमिशन घ्यायला येता ना बिल्डर लोक,
नाही, ते बारा माळा करायचे म्हणत होते ना बिल्डर लोक चारी, आमच्याकडून घरं पडतील
हा, मग तुम्हाला काय सांगलं तुम्ही ना, कंप्लेंट करायला जा तुम्ही,
बिल्डर लोक तिकडे जाता की नाही परमिशन साठी?
म्हणे.
कंप्लेंट करायला जा सांगितलं होतं तुम्हाला.
कंप्लेंट टाकल्या ज्या पद्धत इकडे कोणी येत नाही, गडारी खांदाले नाही ना, ना नेमन लावायला कोणी येत नाही ना करता येत नाही.
आता हे चारी रोडामध्ये खोदल्यामुळे आता शाळेच्या व्हॅन बी बंद झाल्या इकडनं.
सगळं बंद झालं काय हिच्यावर चारी कुठं चालले तुम्ही सांगा बरं. या घराजवळ तुमच्या नाल्या त्या नाल्यांमध्ये जॉईन करा तेवढं, इथून इथपर्यंत तिकडे जॉईन करा, तिथून थोडी काढा पुढे. पुढे बी केवढा नाला काढलेला होता तो मी बुजला मागे. आता नाली काढली पुरी, ते ट्रॅक्टरवाले आले तिकडे मुरुम भराव टाकला, ते बरं चौक झालं, रस्त्यावर पाणी जात आहे.
ते बिल्डरनं चोकअप केला असेल,
बिल्डर नाही, ते बोरिंग वाले आले, त्यांना वापस त्या दगड टाकले, ते पुरं बंद. आम्ही खर्च लावता येतं नाल्या करताय पाच पाच दहा दहा हजार रुपये लावून सर. आता बी ते पुरं नाल्यावरचं पाणी ना रस्त्यावर जाते पुरं, पाणी ट्रॅक्टर आलं ना तिकडनं पुरं पाणी डायरेक्ट रस्त्यावर आहे.
त्याने पाईप टाकेले.
पाईप ब्लॉक झाले, ते एक चॉकअप झाले डायरेक्ट. तो जो घराच्या घरवाल्यांना पाईप टाकलो होते. ग्रामसेवक कशासाठी असतो, नगरसेवक कशासाठी असता
दादा, हे पहा, माहित असतं असं होणार.
माहित आहे तर आपण राहता ना घरपट्टी वाढ सगळं तुमचं सगळं माहिती आहे.
मग सरा भरताना घरपट्टी नळपट्टी सगळं भरतात.
आज थोडं की आपण आधी मानवाच्या जमान्यातले की आपल्याला माहिती चांगलाच राहता आपण, की आपल्याला माहिती आहे नगरसेवक कोण आहे, ग्रामसेवक कोण आहे, काय आहे, काहीच नाही.
मग घरपट्टी नळपट्टी भरून तुम्हाला किती सुविधा दिली आहे?
बिल्डर लोक या वेळेला प्रॉब्लेम देत आहे आम्हाला.
मग बिल्डर लोकांना बी कम्प्लिशन सर्टिफिकेट ग्रामपंचायतमधूनच जातं ना?
भेटतं ना भेटतं ना.
आहे, पण त्यांनी चारी खणायला लावायला
अरे
हां,
पाहिजे, पाणी होतं पाहिजे ना.
ग्रामपंचायत मधून जातं, ग्रामपंचायतच्या प्रत्येक ठिकाणी पाहायला ते जागेवरच दिलं जातं ना ते.
म्हणजे बिना त्यांचं घर कसं बांधलंय ते न बघता त्यांना कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलं जातं का?
का नाही दिलं जात?
डायरेक्ट दिलं जातं का?
आणि जेव्हा परवानगी देतात तेव्हा सांगितलं पाहिजे बिल्डरांनी की मोठी चारी करावी लागेल.
प्रत्येक घरी पाहायला जाणार आहे का प्रत्येक प्लॉटवरती कोणी ग्रामपंचायत?
नाही जात ना?
नाही, महापालिका जात नाही तर ग्रामपंचायत आहे.
ग्रामपंचायत मधून जेव्हा परवानगी भेटते ना त्या बिल्डरांना सांगितलं.
जागेवरती कंप्लिशन सर्टिफिकेट दिलं जातं.
काय आहे, आता आमच्याकडचे तर परवानगी नाही घेत आम्ही.
आणि परवानग्याच नाही आमच्याकडच्या.
परवानग्याच नाही पहिल्या मुद्दा. एकवीस पासून आम्ही ज्या कलेक्टर साहेबांनी आदेश काढले त्या दिवसापासून एकही परवानगी नाही आहे.
बरोबर.
मग बिल्डर लोकांना परमिशन भेटते कस काय? एक तर ठीक आहे, बांधता मान्य आहे, बरोबर. ते आता त्यांच्या नाल्या काढून देतात तेवढं बांधून देतात. बरोबर आहे हा?
आता नाल्या कशा बनवते एवढे छोटेसे, ते पाणी जात नाही.
ते- त्यांच्या नाल्यांप्रमाणे बरोबर काढून देताय ना. आता मला साहजिक आहे, ही नाली बन बनवली बिल्डरने, बरोबर. हिच्यामधून पाणी जाते पुढे पास, पुढच्या घरवाल्याची नाली तेवढी पास होते.
यांनी नाली पण
घराचं पाणी जाईन, घराचं पाणी जातं, असं पाणी नाही जाऊ शकत.
असं पाण्यासाठी काय आहे ते करावं लागतं ना, काय नाही काही.
मग हेच करावं लागतं ना मग असं.
एवढं नाही करावं लागत ना, नेमन करावं लागतं नाही. असं रस्ते का का जण कसं काय झाले?
नेमनसाठी मग त्यांनी सहकार्य करायला पाहिजे, त्यांनी सहकार्य नाही केलं.
आता मला एक सांगा, काय पर्याय?
इथं मारामार होते, इथं इथून मुर्दे पडले असते तर कोण जबाबदार राहिला असता? मारामार करत होते तर आम्हीच होतो काल, शिव्या देत होते, मारामार करत होते, कोणीच नव्हतं इथं, तीन लोक होतो आम्ही फक्त.
परमिशन
भाले कुठे गेले
तुम्ही हे मान्य आहे, तुम्ही करणार बरोबर.
आम्ही नाही खणलं, सगळ्यांनी मिळून खणलं.
कंडिशन होती ना, इकडेही कंडिशन तीच होती ना.
लहान लहान पोरं मग आता तुम्ही ऐकून घ्या.
इथून नाली अशीच होती. इथून इथून नाली
ऐकून घ्या दोन मिनिटं. आता तुम्ही करलं सपोज मान्य आहे.
त्यांच्या पाणी
बरोबर, तुम्ही आता घरी नाही.
निघालं.
पाणी निघालं.
हे चार वर्षापासून आहे ना, हे असंच होतं.
मागच्या वर्षी तुम्हाला तुम्हाला बी आणि भुईला बी काय की अडीच तीन फूट.
घरी नाही, ते पाऊस पडले वगैरे तिच्यात कोणी मग
हो झाले होते ना. आता त्या भोईने काय केलं बघा तुम्ही, त्या साईडला त्यांनी छोटी गटर करून टाकली.
अडीच तीन फुटाची चौडी.
आपला काय विषय झाला का नाही झाला?
झाला विषय.
मी त्यांना दोन चार वेळा रिक्वेस्ट केली की बुवा एवढी तुम्ही त्या साईडला जी गटर केली, ऐका ना, ती तुम्ही एका लाईनीमध्ये केलेली नाहीये, माझ्या लाईनीमध्ये तुम्ही गटर करा आणि मोठी करा.
Cooperate करत नाही.
आता त्यांनी ते जॉईन न केल्यामुळे मी जॉईन कशाला करू?
हा, आणि राहिला विषय आता भुई मागे तुम्ही पुढे, हा काय विषय?
हा. नाही, मी ब- बारा मीटर सोडून बरोबर केलेलं आहे.
बारा मीटर रस्ता बरोबर आहे.
बिलकुल मोजून घ्यायचा.
आणि तिथं
मोजून मोजून घ्यायचा. काय काय त्यांनी ते जास्त सोडले कमी सोडले मला काही आयडिया नाही. त्यांनी ते काय केलं काय केलं मागून मोजलेला तो इथे जागा इथे जागा जास्त भरते आपण.
हा शॉर्ट
बारा मीटर बरोबर आहे का?
बिलकुल शंभर टक्के.
हो, यांच्याकडे टेप टेप आहे का मोठा?